लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. रिक्षा तंदुरुस्तीसाठी प्रमाणपत्र संदर्भातील केंद्र सरकारच्या मूळ परिपत्रकाला स्थगिती मिळण्यासह तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी मुदत मिळणे आणि अन्य मागण्यासंदर्भात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच परिवहन मंत्री तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू, अशी ग्वाही आमदार प्रकाश आवाडे यांनी शहरातील रिक्षाचालक संघटनांच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. दरम्यान या प्रश्नासंदर्भात रविवारी रात्री 12 वाजल्यापासून सोमवारी दुपारी 1 वाजेपर्यंत शहरातील सर्व रिक्षा बंद ठेवण्यात येणार आहेत. तसेच सोमवारी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. रिक्षा तंदुरुस्तीसाठी प्रमाणपत्र विलंबासाठी रिक्षा चालकांना दररोज 50 रुपये दंड आकारला जात आहे. आधीच इंधनाचे वाढते दर, वाढती महागाई आदीमुळे त्रासलेल्या रिक्षाचालक मेटाकुटीला आला आहे. या संदर्भात शनिवारी शहरातील विविध रिक्षाचालक संघटनांच्या प्रतिनिधींनी आमदार प्रकाश आवाडे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. केंद्र सरकारने नुकत्याच जारी केलेल्या अधिसूचनेनुसार तंदुरुस्ती प्रमाणपत्र मिळवण्यास विलंब केल्यास दररोज 50 रुपये दंड लागू केला आहे. या संदर्भात मुंबई बस मालक संघटनेने उच्च न्यायालयात दाखल केलेली आव्हान याचिका उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. त्यामुळे 17 मे 2024पासून महाराष्ट्र राज्य परिवहन आयुक्तांनी परिवहन वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्रासाठी दररोज 50 रुपये दंड लागू करण्याचे आदेश दिले आहेत. योग्यता प्रमाणपत्र परिवहन वाहनांनी वेळेवर घेतले पाहिजे, मात्र त्यासाठी विलंब झाल्यास दररोज 50 रुपये दंडाची रक्कम म्हणजे रोगापेक्षा इलाज जालीम असे होत आहे. एवढा प्रचंड आर्थिक ताण आणि रिक्षा चालकाने सहन तरी कसा करावा की त्यांनी आत्मदहन किंवा आत्महत्या करून घ्यावी, हे प्रशासनाला व सरकारला अपेक्षित आहे काय? त्यासाठी केंद्र सरकारच्या मूळ परिपत्रकाला स्थगिती मिळावी, तंदुरुस्ती प्रमाणपत्र न घेतलेल्या रिक्षाचालकांना मुदत मिळावी आणि मुदतीनंतर तंदुरुस्ती प्रमाणपत्र विलंबासाठी जाचक होणार नाही अशी रक्कम आकारावी. त्याचबरोबर दररोज 50 रुपये असलेला दंड रद्द करावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी जीवन कोळी, मनसूर सावनूरकर, रामचंद्र जाधव, लियाकत गोलंदाज, मारुती फडके, शकील बाणदार, दीपक कोराणे, रियाज बागवान, बाळू खाडे, मल्लिकार्जुन बिल्लूर, संजय ढोले, फिरोज नदाफ, कयूम जमादार, संभाजी भोसले, राजेंद्र शेळके, संजय येलाज, संतोष बाबर, दौलत बोरे, सुनील कांबळे आदींसह रिक्षाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ichalkaranji शहरातल्या सर्व रिक्षा संघटना, सर्व रिक्षा स्टॉपच्या वतीने माननीय आमदार साहेब प्रकाशरावजी आवाडे यांना की रिक्षा चालकांना जो पासिंगचा रोजचा 50 रुपये दंड झालेला आहे, तो एक एक रिक्षावाल्यांना 54,000, 18,000, 36,000 अशा पद्धतीचा दंड झालेला आहे. तो दंड रिक्षा चालकांना सहन न होणार आहे, यातनं रिक्षा चालक सगळा संपणार आहे, अशी अवस्था होणार आहे. म्हणून अण्णांना सांगून हा 50 रुपयाचा दंड रद्द झाला पाहिजे याच्यासाठी सगळ्यांनी मिळून अण्णांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा दंड रद्द व्हावा ही त्यांना रिक्षाचालकांच्या समस्या सांगितल्या. त्यावेळेला प्रकाशरावजी आवाडे साहेबांनी आम्हाला सांगितलंय की आचारसंहिता 4 तारखेपर्यंत आहे. 4 तारखेनंतर आचारसंहिता संपली की कोणत्याही परिस्थितीमध्ये रिक्षावाल्यांची मिटिंग मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर लावून तुमचा प्रश्न निकालात काढल्याशिवाय सोडणार नाही, अशा पद्धतीच्या आश्वासन आम्हाला आमदार साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी निवेदन देऊन पुढची जी काय आमची वाटचाल आहे रिक्षाचालकांची आंदोलनाची, ती उद्याच्या काळामध्ये आम्ही ठरवणार आहे. जर हा प्रश्न निकालात नाही निघाला तर आम्हाला उग्र आंदोलन सुद्धा करावं लागणार आहे.
रिक्षा चालक मालक एकजुटीचा.